जोपर्यंत आपण इथून बाहेर पडत नाही तोपर्यंत आपण आपल्या जीवनामध्ये प्रगती करू शकत नाही. एक गोष्ट जी आपल्या प्रगतीमध्ये आपल्याला अडथळा निर्माण करते, एक गोष्ट भरपूर काही करायचं असतं पण करण्याची इच्छा असून देखील आपण करू शकत नाही. एक गोष्ट की ज्याच्या माध्यमातून आपण पूर्णपणे विसरून जातो माझं भवितव्य काय, माझं भविष्य काय, मला काय करायचं आहे ते, आणि ती गोष्ट आहे ती म्हणजे कम्फर्ट झोन. तुम्ही आणि आम्ही कम्फर्ट झोनमध्ये इतके छान आहोत, इतके मस्त आहोत की आपल्याला विसर पडलेला आहे की विश्वामध्ये काय आहे. आपल्याला विश्व पाहायचं आहे, आपल्याला जग पाहायचं आहे, आपल्याला भरपूर काय प्रगती करायची आहे. हे फक्त आणि फक्त आपल्या मनामध्ये राहतं, कारण की आपण कम्फर्ट झोन सोडत नाही. ज्या ज्या लोकांनी प्रगती केली त्या त्या लोकांनी कम्फर्ट झोन सोडलेला आहे. त्यांनी स्वतःला अनकम्फर्ट सिच्युएशनमध्ये टाकलेलं आहे. नोकरी सोडून जेव्हा बिझनेस केला तेव्हा कम्फर्ट झोन नोकरीमध्ये असतो, बिझनेसमध्ये कधी नसतो. पण तीच लोक यशस्वी झाली का ज्यांनी स्वतःला अनकम्फर्ट केलं, अनकम्फर्ट झोनमध्ये टाकलं, त्यांचा कम्फर्ट झोन सोडला आणि सांगितलं की होय मला ही गोष्ट करायची आहे आणि मी ही गोष्ट करू शकतो. मी नक्की तुम्हाला सांगतो की आपण या गोष्टीचा विचार कधी ना कधी करणं गरजेचं आहे. मी हे तुम्हाला यासाठी सांगू शकतो की माझ्या वडिलांनी, माझ्या आईंनी ही गोष्ट मला सांगितली का कम्फर्ट झोनमध्ये सगळेच जगतात, अनकम्फर्ट होण्यामध्ये एक वेगळी मजा असते. त्रास सुरुवातीला असतो पण नंतर मात्र खऱ्या अर्थाने स्ट्रगल म्हणजे काय ते आपल्याला समजतं, यश म्हणजे काय आपल्याला समजतं. यशाची सगळी जी काही परिमाणं आहेत ती सगळी आपण मोजू शकतो. कारण एकच की जोपर्यंत तुम्ही कम्फर्ट झोन सोडत नाही तोपर्यंत आपली प्रगती होत नाही. कारण की सवय पडलेली आहे की महिन्याला विशिष्ट पगार येणार आहे, तो पगार आपण खर्च करायचा आहे, सेव्हिंग झालं तर ठीक, नाही झालं तरी ठीक. आणि मग माझी इन्क्रीमेंट कोणावर डिपेंड आहे तर कंपनीवरती किंवा जिथे मी काम करतो त्या जागेवरती. त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा ते इन्क्रीमेंट करतील. पण बिझनेसमध्ये किंवा स्वतः कधीतरी विचार करायला पाहिजे की मी देखील माणसांना नोकरी देईल, मी कधीतरी कम्फर्ट झोनच्या पलीकडे येईल. हे फक्त नोकरीच्या संदर्भात नाही आहे. सकाळी दहा वाज वाजेपर्यंत झोपून राहणं हे कम्फर्ट झोन आहे. झोप जी इतकी प्रिय असते प्रत्येकाला, सकाळची झोप, त्याच्यातून जो बाहेर पडतो, जो व्यायाम करतो, जो स्वतःच्या शरीराकडे पाहतो किंवा जी महत्त्वाची कामं आहे तो कामं लवकरात लवकर पूर्ण करतो सकाळच्या वेळेस, तो माणूस स्वतःला अनकम्फर्ट झोनमध्ये टाकतो आणि तिथून मग प्रगती सुरू होत असते. महत्त्वाचा विषय आहे, महत्त्वाचं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण अनेक वेबिनारमधून ह्या गोष्टी सांगतो, लोकांना एवढा त्याचा लाभ झालेला आहे.
कारण की उशिरापर्यंत झोपणं, दुलईमध्ये झोपणं हे झालं कम्फर्ट झोन. पण त्याच कडाक्याच्या थंडीमध्ये किंवा सकाळी सात वाजता जे ऊन येतं किंवा पाऊस पडतो त्याच्यामध्ये उठून कामाला लागणं, व्यायाम करणं, स्वतःचं डेली रुटीन करणं, रोज ध्यान करणं, मेडिटेशन करणं, हे जेव्हा हळूहळू हळू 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 याची सवय होत जाते आणि नंतर आपल्याला कळतं की आपण काय कमवलेलं आहे ते. एका दिवसामध्ये, एका महिन्यामध्ये, एका वर्षामध्ये फरक नाही पडत, पण एक दिवस फरक नक्की पडतो आणि आपल्याला कळतं की मी तो कम्फर्ट झोन जर सोडला नसता तर मी इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो. यासाठी आत्ता एक निर्णय घ्या आणि तो निर्णय आहे का कम्फर्ट झोन शोधा आणि त्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा. नाहीतर आयुष्यभर आपण तेच करू जे आपल्या पूर्वजांनी केलेलं आहे, जे आळशी लोकांनी केलेलं आहे. लोक म्हणतात की अंथरूण पांघरून पाहून पाय पसरावे, पण कधीतरी आपण विचार केला आहे का की पांघरून मोठं करूया, अंथरूण मोठं करूया आणि बिनधास्त आपण पाय पसरूया. ते पाय पसरणं असतं आपल्या यशाचं आणि ते फार जास्त महत्त्वाचं आहे. या गोष्टीला जर सहमत असाल ना तर आत्ता तुम्ही कमेंट करा आणि सांगा की होय, ही गोष्ट मला पटते आहे. ते कम्फर्ट झोनच्या बाहेर पडा. खूप विलक्षण विश्व आहे आणि विश्व तितक्याच विलक्षण रीतीने आता बदलत चाललेलं आहे. खूप चेंजेस होत आहेत आणि ह्या बदलत्या काळामध्ये, बदलत्या चेंजेसमध्ये जर आपण त्याच जुन्या गोष्टींमध्ये राहू, तेच जुने विचार करू, त्याच कम्फर्ट झोनमध्ये राहू आपण, तर काहीही करू शकणार नाही. शंभर टक्के सांगतो. म्हणून आजच बाहेर पडा, यश तुमची वाट पाहत आहे.